भारत माता की जय, बोलो भारत माता की जय, वंदे वंदे. आज 6 नंबर प्रभागच्या या कार्यालयाच्या उद्घाटनाला उपस्थित सन्माननीय चव्हाण साहेब, या इकडे कार्यालयात उपस्थित श्रेयाताई, श्री वैभवजी खेडेकर, या इकडे उपस्थित चिकणे सर, त्याचबरोबर उपस्थित वैभवी वहिनी, माझे मित्र, माझे जुने सहकारी पप्पू चिकणे, उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले बंधू भगिनी, खऱ्या अर्थाने खेडमध्ये ज्यावेळेस चव्हाणसाहेब युतीच्या संदर्भातली आपली सगळ्यांची चर्चा चालू होती आणि ज्यावेळेस रत्नागिरीमध्ये आपण खऱ्या अर्थाने महायुतीमध्ये लढत असताना एक चांगला सुरुवात आपण ज्याला म्हणू ती आपल्याला या इकडे होताना दिसते. आणि त्याच्यामुळे कोकणामध्ये ज्या पद्धतीने महायुतीला भरभरून विधानसभेला आणि लोकसभेला दिलं, तेच कल आपल्याला येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे दिसणार आहे, याच्याबद्दल कुठेही माझ्या मनात शंका नाही.
तसेच यानंतर वैभवजी खेडेकर यांचा पुष्पगुच्छ देऊन.
आपल्याला खेडमध्ये जसं आपण सांगितलं की 100% स्ट्राईक रेट जो आहे तो आपल्याला खेडमध्ये बघायला भेटणार आहे, तसंच संपूर्ण कोकणामध्ये एक चांगल्या पद्धतीचं स्ट्राईक रेट या इकडे आपल्याला बघायला भेटणार आहे आणि त्याच्यामुळे महायुतीची ताकद ही निश्चितपणे अजून वाढणार आहे आणि आपली जबाबदारीही तेवढ्याच पद्धतीमध्ये वाढणार आहे. आज खेडमध्ये प्रचारामध्ये फिरत असताना, आज या कार्यालयाच्या उद्घाटनाला आले असताना मला एक प्रामुख्याने या इकडे लक्षात आलं, ते म्हणजे चिकणे काका असं आणि श्रेयाताई असं की या इकडे सगळेजण आपल्या जबाबदारीला किंवा दिलेल्या पदाला किंवा दिलेल्या कामाला एवढे 100% डेडिकेटेड आहेत किंवा आपलं 100% आपण ज्याला द्यायचं म्हणतो त्याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटनामध्ये जर नवरा आपल्या बायकोला ताई आणि बायको आपल्या नवऱ्याला दादा बोलू शकते, तर त्या रोलमध्ये आपण किती उतरलेलो आहोत हे खऱ्या अर्थाने आपल्याला त्याच्यामध्ये बघायला भेटतं. आपण घेतलेली जबाबदारी ही लोकांसाठी आहे आणि ती लोकहितासाठी आहे आणि त्याच्यामुळे लोकांच्या प्रती आपले जे डेडिकेशन आहे, जे आपलं कार्य आहे ते 100% आहे आणि त्याला स्वतःला वाहून दिल्यानंतर ज्यावेळेस माणूस एक निरागस वृत्तीने ज्यावेळेस लोकसभेमध्ये उतरतो त्याचं या आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमाने आपल्याला निश्चितपणे बघायला भेटतं. आज आपल्या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या कामाच्या मागे आपल्याला जे यश संपादित करायचं आहे ते येत्या 5-6 दिवस आपल्याला डोळ्यात तेल ठेवून आपल्याला काम करायचं आहे. येणाऱ्या 2 तारखेला जे होणारं मतदान आहे त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही पद्धतीमध्ये गाफील राहता कामा नये, कारण आपण सगळ्यांनीच लहानपणी सस्याची आणि कासवाची गोष्ट ऐकलेली आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी आपण समजा एखाद्या वेळेस गाफील राहिलो की नाही 100% मतदान आपलंच आहे, तर त्याच्यामध्ये कदाचित गडबड होऊ शकते आणि त्याच्यामुळे आपल्याला 100% या इकडे जो स्ट्राईक रेट आहे तो मिळवायचा आहे, तो तुम्ही सगळेजण मिळवाल असा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.